बुलेटिनची सुरुवात करूया hyderabad gazette संदर्भातल्या बातमीनं. मराठ्यांच्या आरक्षणाच्या निमित्तानं hyderabad gazette समोर आलं. या गॅझेटमध्ये मराठ्यांची kunbi अशी नोंद असून त्यामुळे kunbi नोंदी असलेल्या मराठ्यांना OBC मधून आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. आता हेच गॅझेट इतर समाजालाही आवडू लागलंय. किंबहुना या हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन आम्हालाही OBC ठरवा अशी मागणी केली जाते. mahadev koli आणि banjara समाजाकडून अशा मागण्या समोर आल्या. तर मागच्या 75 वर्षांपासून सुरू असलेल्या जातीच्या प्रमाणपत्रांच्या न्याय हक्कासाठी शासनानं तातडीनं निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलनाची तीव्र भूमिका घेण्याचा इशारा मल्हार कोळी, mahadev koli समाजानं दिलाय. गेल्या अनेक दशकांपासून जात प्रमाणपत्रासाठी पाठपुरावा सुरू आहे. शासनानं आश्वासनं दिली, मात्र ठोस निकाल आज तागायत न लागल्यानं मल्हार कोळी, mahadev koli समाजात तीव्र असंतोष आहे. दरम्यान मराठा समाज बांधवांसाठी हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यासंदर्भात GR काढण्यात आला, त्यात आमचाही समावेश व्हावा अशी मागणी केली जाते. त्यामुळे हैदराबाद गॅझेटनुसार जर मराठा समाजाला OBC प्रवर्गातून आरक्षण मिळणार असेल तर त्याच्यातल्याच नोंदीनुसार आम्हाला देखील आरक्षण मिळावं अशी मागणी mahadev koli, मल्हार कोळी आणि banjara समाजाकडून केली जाते. आणि या सगळ्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निशांत भद्रेश्वर सध्या आपल्यासोबत आहेत. निशांत, मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरनुसार आरक्षण देण्याचा GR काढण्यात आला. आता त्यानंतर राज्यातल्या इतर कोणत्या जाती आहेत ज्यांनी या हैदराबाद गॅझेटचा आधार घेत आरक्षणाची मागणी केली आहे, काय म्हणणं आहे त्यांचं?
मल्हार कोळी आणि mahadev koli समाज बांधवांचाही एकमुखाने एक निर्णय झालेला आहे, तो म्हणजे hyderabad gazette जे लागू केलेलं आहे मराठा समाजासाठी, त्यात आमचाही समावेश करावा आणि आमच्या मागच्या जे 75 वर्षापासूनची जी मागणी आहे त्या मागणीचा संदर्भातला गांभीर्यानं विचार सरकारनं करावा, अन्यथा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी जे ज्या ज्या ठिकाणी पालकमंत्री ध्वजारोहणला जातील त्या त्या ठिकाणी त्यांना काळे झेंडे दाखवण्यात येतील. मागील 75 वर्षापासून त्यांचा हा लढा सुरू आहे की त्यांना जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी ज्या अडचणी निर्माण होत आहेत त्या दूर कराव्या, यासाठी त्यांचं आंदोलन सुरू आहे. सातत्यानं जलसमाधी आंदोलन असेल किंवा आम्हाला कर्नाटकात जाण्यासाठी परवानगी तरी द्या असं म्हणत अन्नत्याग आंदोलन असेल, हे सातत्यानं ते करत आलेले आहेत. मात्र त्यांच्या न्याय हक्क मागण्याचा कुठेही गांभीर्यानं विचार कधी झाला नाही, कारण आश्वासनाच्या पलीकडे त्यांना काही मिळालेलं नाही आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की mahadev koli, आदिवासी कोळी, मल्हार कोळी समाजाच्या नागरिकांना त्वरित जात प्रमाणपत्र देण्यात यावे, रक्तनात्यातील व्यक्तीची वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी परिपत्रक काढावे, 1950 पूर्वीच्या कोळी नोंदीवर आधारित प्रमाणपत्र निर्मित करावे, TC वडिलांची जात प्रमाणपत्र 36च्या नोंदी निर्गम उतारा याच्या आधारे प्रमाणपत्र देण्यात यावे, या संदर्भातल्या त्यांच्या मागण्या आहेत आणि त्यासाठी त्यांचं आंदोलन सुरू आहे.
निशांत, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर महत्त्वाच्या बातम्यांचे वेगवान अपडेट्स आपण पाहूया.